बातमी याच अनुषंगानं मनोरमा खेडकरला अटक झालेली आहे आणि अटक केल्याचं समाधान आहे. शेतकरी कुलदीप पासलकर यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. मनोरमा खेडकरने शेतकऱ्याला धाक दाखवलेला होता, धमकी दिलेली होती आणि त्यानंतर त्यांना अटक झालेली आहे. आज ही अटक झालेली आहे. Pune पोलिसांनी रायगडमधून मनोरमा खेडकरला अटक केलेली आहे आणि या अटकेनंतर आता त्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. दरम्यान शेतकरी कुलदीप पासलकर यांनी संरक्षण मिळावं अशी मागणी देखील केलेली आहे आणि या शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी. पाहूया.
वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरच्या आईने ज्यावेळेस शेतकऱ्यांवर बंदुकीने धाक दिला किंवा बंदुकीचा धाक दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी ज्या शेतकऱ्याने या सर्व प्रकरणाचा जो व्हिडिओ शूट केला आणि ज्या शेतकऱ्यांनी या विरोधात फिर्याद दिली, खरं तर एक वर्षानंतर ही फिर्याद दाखल करण्यात आली होती. 7 दिवसापासून मनोरमा खेडकर यांचा Pune ग्रामीण पोलीस शोध घेत होते. आज त्यांना महाडमधून अटक करण्यात आलेली आहे. परंतु ज्यावेळेस ही सगळी घटना घडली त्यावेळेस हे शेतकरी त्या ठिकाणी होते आणि त्यांनी हा सगळा व्हिडिओ शूट केला होता. त्यानंतर एका वर्षानंतर तुमचा गुन्हा दाखल करून घेतला होता. मनोरमा खेडकर यांना आता अटक झाली, तुम्हाला समाधानी तुम्ही आहात का?
हो, निश्चितच जी कारवाई झालेली आहे ती समाधानकारक आहे आणि योग्य ते न्याय मिळेल आम्हाला आणि जे पुढील कारवाई बी व्यवस्थित करतील. जे काय
नक्की नक्की तुमचा वाद काय होता?
आमचा वाद, आमचं न्यायप्रविष्ट आहे सगळा पूर्ण. आम्ही ऑलरेडी आमची केस चालू आहे त्याच्यात आणि त्यांनी जी सामायिक जागा घेतलेली आहे आमची, त्यातला सामायिक असल्यामुळे कोणाची खातेफोड नाही आहे, त्यामुळे ते अनादाराने तिथं ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही म्हणलं त्यांना की हे न्यायप्रविष्ट आहे, जेव्हा ते न्यायात निकाल लागेल तेव्हा तुम्ही येऊ शकता आणि तुमचं जे असेल ते तुम्ही जे आधी निश्चित होतील तेव्हा तुम्ही घ्या.
नक्कीच तर मनोरमा खेडकर यांना अटक केली, परंतु खेडकर कुटुंबियांकडून पासलकर कुटुंबियांना जे आहे ते जीवाचा धोका आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात येते आणि ते Pune ग्रामीण पोलिसांना संरक्षण देखील मागणार आहेत असं देखील सांगतायत. आता या संपूर्ण प्रकरणात काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.